नमस्कार मित्रांनो, NSB digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बांधकाम कामगारासाठी एक आनंदाची बातमी आहे की बांधकाम कामगार साईट चालू झालेली आहे. तसेच ज्यांनी नवीन रजिस्ट्रेशन केलेले आहे, मागच्या 1-2 महिन्यामध्ये ज्यांचे रजिस्ट्रेशन झालेले आहे त्यांना मॅसेज यायला सुरुवात झालेली आहे. तसेच त्यांना आपला नोंदणी अर्ज मंजूर झालेला आहे. तसेच आपण सभासद फी, नोंदणी फी भरून घ्यावी अशा प्रकारचे मॅसेज त्यांना मोबाईलवर आलेले आहेत. तर अशांनी आपली नोंदणी फी आणि आपला मोबाईल नंबर, जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे, बांधकाम कामगार साईटला जाऊन भरून आपली नोंदणी फी 1 रुपये नोंदणी फी भरून घ्यावी अशा प्रकारचे मॅसेज आपल्याला मोबाईलवर येत आहेत. तर जो मोबाईल नंबर आपण नवीन नोंदणी करता वेळेस दिला होता अशांना असे मॅसेज यायला सुरुवात झालेली आहे. तर पुढील प्रक्रियेमध्ये जे नवीन क्लेम आहेत त्यांना पण मॅसेज यायला सुरुवात होणार आहे. तर 20 तारखेच्या नंतर ज्यांनी नवीन अप्लाय केलं होतं त्यांच्या कागदपत्राची जी पडताळणी आहे ती पडताळणी व्हायला सुरुवात झालेली आहे. तर ज्यांनी नवीन नोंदणी केली होती, ज्यांचे क्लेम आहेत, ज्यांचे स्कॉलरशिप फॉर्म आहेत, अशा सर्वांचे जे पेंडिंग कागदपत्र आहेत ती त्यांची पडताळणी ही सुरू झालेली आहे. तसेच त्यांचे फॉर्म रिजेक्ट किंवा काही कमतरता असेल रिजेक्ट किंवा ज्यांचे सर्व सर्व कागदपत्र पूर्ण आहेत, व्यवस्थितपणे फॉर्म भरलेला आहे, त्यांचे फॉर्म अप्रूव्हल व्हायला सुरुवात झालेली आहे. ही महत्त्वाची माहिती होती मित्रांनो बांधकाम कामगारासाठी. भांडी योजना पण सुरू झालेली आहे. बांधकाम कामगाराची ही महत्त्वाची अपडेट आहे. भांडी मिळायला पण सुरुवात झालेली आहे. तर 20 तारखेच्या नंतर पूर्णपणे अशी सर्व बांधकाम कामगार साईट सुरळीतपणे चालू होणार आहे. आपल्याला नवीन नोंदणी तसेच बांधकाम कामगार भांडी संच मिळणार आहे. तसेच पेटी योजना पेटीसुद्धा मिळणार आहे आणि नवीन रजिस्ट्रेशन पण सुरळीत करता येणार आहे. नवीन क्लेम, नवीन अपडेट अशा प्रकारची ही महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. नवीन असाल तर आपल्या NSB digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारचे हे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या या चॅनलवर येत असतात. तर धन्यवाद मित्रांनो.